नमस्कार, मी बाळासाहेब भडके, नेक्सस फाउंडर पाथर्डी आणि व्हिडिओ शूट करतात ते Amol Udmale sir, Nexus founder Pathardi. तर आपण मणिदौंडी या ठिकाणी शेतकऱ्याच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तरी त्यांची आपण ओळख करून घ्यावा. सांगा आपलं नाव.
माझं नाव नारायण नवनाथ मोरे, राहणार माणिकदौंडी, तालुका पाथर्डी.
तर आपल्या शेतामध्ये आलेले आहेत. तर कांदे लावून किती दिवस झाले आपल्याला?
या कांद्याला सर एक आठ दहा दिवस झाले.
हां हां. तर आज आपण त्यांना दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नेक्सस कंपनीचे अमेझिंग असे नेक्सस कंपनीचे जैविक प्रॉडक्ट देणार आहेत. तर त्यांचं सोडल्यानंतर काय परिणाम येतो बघूया. कांद्याची साईज वगैरे काय आता.
सध्या कांद्याची परिस्थिती बघू आपण.
हां, तर इतीपेक्षा कमी साईज आहे, एक तीस भर सरासरी
एका वितीपेक्षा सुद्धा थोडी कमी साईज.
कमी साईज आहे. तर आता वीस ते पंचवीस दिवसांनी काही परिणाम काय बदल होतोय.
पूर्ण प्लॉट बघू आपण. सर, आता आपण तुम्हाला आज Nexus Revolution कंपनीचे जैविक खतं देणार आहेत आणि ते तुम्ही वापरून एक पंचवीस ते तीस दिवसानंतर येऊन पुन्हा एक व्हिडिओ घेणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काय चांगला वाईट जो बदल झाला आहे ते तुम्ही तुमचं मनोगत व्यक्त करायचं आणि तुम्हाला काय अपेक्षित आहे आपले जैविक खतं वापरून नेक्ससचे काय बदल व्हायला पाहिजे चांगला,
नक्की सर. कांद्याला म्हणावं तशी ग्रोथ येत नाही आणि बदलत्या वातावरणानुसार रोगराईचा जास्त प्रादुर्भाव होतोय.
हां
तर जर तुमच्या औषधाने रिझल्ट आले तर मग पाहूया आपण एक महिन्याने.
हां हां
म्हणजे एक कांद्याची वाढ व्हायला पाहिजे चांगली.
वाढ व्हायला पाहिजे, बुंदा तयार व्हायला पाहिजे,
हां,
हां.
त्याची फुगवण व्हायला पाहिजे.
उगवण क्षमता व्हायला पाहिजे, बरोबर. तर चालतंय. तर आज सात जानेवारी दोन हजार चोवीस आपण परत एक पंचवीस तीस दिवसानंतर पुन्हा एक व्हिडिओ घेऊ आणि त्यांना मनोगत विचारू. धन्यवाद.
नमस्कार, मी बाळासाहेब भडके, नेक्सस फाउंडर पाथर्डी आणि व्हिडिओ शूट करतात ते अमोल उदमले सर पाथर्डी. आणि आपण माणिकदौंडी या ठिकाणी शेतकऱ्या शेतामध्ये आलो, त्यांची ओळख करून घ्या. सांगा नाव.
माझं नाव नारायण नवनाथ मोरे, राहणार माणिकदौंडी, तालुका पाथर्डी.
राहणार. तर आपण त्यांच्या कांद्याच्या शेतामध्ये आलेलो आहेत. त्यांना एक ते दोन महिने झाले त्यांना प्रॉडक्ट दिलेले, तर त्यांनी थोडं लेट वापरले गेल्यामुळं साईज बघूया त्यांची कशी आहे. प्लॉट वगैरे दाखवा, एक दोन उपटून दाखवा.
आता उपटून दाखवतो
साईज पण चांगली आहे, कलर पण फास्ट आहे एकदम चांगला.
त्यांना विचार, आपण तर म्हणणारच आहेत.
हां,
नाही आहे ना, तुमचा रिझल्ट आहे, पण आमच्या काहीतरी घरगुती कारणामुळं आमच्याकडून प्रोडक्ट वापरायला थोडंसं लेट झालं.
हां हां, बरं
दोन्ही ड्रिंचिंगमध्ये फवारणीमध्ये जरा टाईम गेला, तर आम्ही त्याच्यावर खुश आहेत.
बरं. कलर वगैरे चांगला आहे आणि प्रोडक्शन
अगदी अगदी चांगला.
साईज पण चांगली.
यंदा वाढेल का दरवर्षीपेक्षा, काही फरक पडेल का?
आता यंदाची परिस्थिती अशी की ह्या कडक उन्हाळ्यामुळं आवरेज नाही आहे, पण आपल्याला चालू आवरेज दरवर्षी एवढं आवरेज निघेल याची आम्हाला खात्री आहे.
हां,
हां,
कारण आमच्या इकडं शेतात आता सध्या आवरेजच नाही आहे बिलकुल लोकांना.
चालू वर्ष Average कमीच आहे सगळीकडे.
<clears throat> वातावरण सगळीकडे जरा खराब होतं.
हा, खूप अं, उन्हाळा होता ना, त्याच्यामुळं.
हं, हं.
आजची तारीख चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस.
आणि आता <clears throat> हा अनुभव आल्याच नंतर आता पुढच्या पिकाला आपण अ, कोणतं पीक घेणार आहे परत जूनमध्ये?
अं, जूनमध्ये नाशिक कांदा आणि सरकी.
बरं
कपाशी.
बरं, मग त्या दोन्ही पिकासाठी आपले प्रोडक्ट वापरणार का?
नक्की नक्की, शंभर टक्के सर.
आणि इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकतो आपण?
की नेक्सस फाउंडरचे हे जे उत्पन्न म्हणजे जैविक प्रोडक्ट आहेत, त्याला रिझल्ट शंभर टक्के हमखास रिझल्ट आहे.
नेक्सस कंपनीचे जैविक प्रोडक्ट.
आणि ते जाणवलं बी होतं, पण आमच्या काही घरगुती कारणामुळं आमच्याकडून
ते वेळेवर
लेट झालं,
ते टाईम टू टाईम झालेलं नाही.
तरी पण एक चांगल्या प्रकारचा रिझल्ट
रिझल्ट आला.
रिझल्ट आहे.
आला.
नक्कीच नक्की.
चालते, धन्यवाद.
ओके.